ते बघा, क्रीम न वापरता मस्त क्रीमी, हॉटेलपेक्षा भारी चमचमीत कढाई बटर पनीर मसाला आणि ग्रेव्ही बघू शकताय, मस्त चमचमीत झालेली आहे, सिल्की स्मूथ दिसतीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हॉटेल रेस्टॉरंटसारखी कमी साहित्यातली पण तितकीच चमचमीत मटर बटर पनीर मसाला घरच्या घरी बनवूया. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची तयारी बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आज कुठला पदार्थ बनतोय तो. तर हो, आज आहे की नाही मस्त असा चमचमीत बटर पनीर मसाला बनणार आहे. आणि त्यासाठी ना इथं साहित्याची बघा मी तयारी करून घेतलेली. तर साहित्य सुरुवातीला काय घेतले तेच सांगते. तर इथं ना बघा हे पाव किलो म्हणजे एक वाटी सोललेले मटर घेतलेले, 200 ग्रॅम पनीर घेतलेले आणि हे ना विकतचंच पनीर आहे, अगदी घरचं नाही आहे हे. तर हे विकतचं पनीर घेतलेलं आहे मी. त्यासाठी ना भाजी बनवण्यासाठी इथं मसाला काय घेतला आहे तो सांगते. तर इथं 2 कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे एवढं नाही आलं लागणार आहे, यातलं एवढं नाही लागणार आहे, छोटासा तुकडा लागणार आहे. आणि इथं ना बघा मी 3 मीडियम साईजचे आहेत ना टोमॅटो कट करून घेतलेले. तर 200 ग्रॅम पनीर जर असेल ना तर त्यासाठी ना 3 टोमॅटो अगदी पुरेसे होतात. नाहीतर मग काय होतं ना, भाजी जास्त आंबटसर होऊ शकते. त्यासाठी ना मीडियम साईजचे 3 टोमॅटो घेतलेले. तसंच आहे ना या साईडला बघा मी काजू घेतलेले, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 5-6 काळी मिरी, 4 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलाय. तर यामध्ये ना अजून एक सिक्रेट पदार्थ घातला जातो. ज्यावेळेस आपण बाहेर ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये खातो, त्यांची जी भाजी असते ना करण्याची जी पद्धत, ती अगदी क्रीमी होते. तर ती भाजी कशानं इतकी क्रीमी होते, दाटसर होते, ते सुद्धा सांगणार आहे. पण रेसिपीला पहिल्यांदा सुरुवात करते. आता इथं कढाई पनीर बनवतोय, त्यासाठी ना इथं कढई ठेवली गॅसवर गरम करायला. आता यामध्ये ना बटर घालून घेऊया. बटर जळू नये त्यासाठी ना अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तर बटर आहे ना आपल्याला सगळ्या साईडनं असं फिरवून घ्यायचंय, म्हणजे छान असं वितळलं जाईल. आता यामध्ये ना 4 काळी मिरी घालून घेऊया, 4 लवंगा घालते, एक दालचिनीचा तुकडा घालते. लसूण सुद्धा आपल्याला यामध्येच असा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे लसणाचा जो उग्रवास असतो तो लागत नाही. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालते आणि आहे ना यामध्येच आपल्याला हे काजूचे तुकडे घालायचे.
आता यामध्येच आहे ना उभाच मोठा रफली चॉप केलेला कांदा घालते, 4 टोमॅटो, 3 टोमॅटो सॉरी, हे 3 टोमॅटो घालायचे. आणि हे बटरवर आहेत ना कांदा टोमॅटो छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना त्याचा सुगंध भाजीमध्ये खूप छान वाटतो. जर तुमच्याकडं बटर नसेल ना तर तुम्ही तेलावर किंवा तुपावर सुद्धा आहे ना या भाज्या छान अशा फ्राय करून घेऊ शकता. तर कांदा आणि टोमॅटोचा ना आपल्याला रंग बदलून द्यायचा नाहीये, पण हे व्यवस्थित असे भाजले गेले सुद्धा पाहिजे. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालते. आता यामध्येच ना हे आल्याचे तुकडे घालायचे. तर आलं आणि लसूण आहे ना आपल्याला अगदी फ्रेशच घालायचंय. इथं आहे ना आपल्याला आलं लसणाची पेस्ट अजिबात वापरायची नाहीये. आणि हे मटर पनीरची जी भाजी आहे ना मी 5 ते 6 जणांसाठी बनवतेय. त्यासाठी ना जे टोमॅटो वापरलेत ना ते अगदी एवढे पुरेसे होतात. आणि जरी भाजी बघा थोडीशी आंबटसर जर झाली तर त्यासाठी ना पुढं काय ट्विस्ट द्यायचा तो सुद्धा सांगणार आहे मी. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता यामध्ये ना 1 चमचा मगज बी घालणार आहे आणि परत छान असं आहे ना हे मिक्स करून घ्यायचंय. मगज बी घातल्यामुळे काय होतं ना भाजी आहे ना ती अगदी एकसंध होते, क्रीमी होते एकदम. आणि जरी जरी तुम्ही यामध्ये क्रीम नाही घातलं किंवा दुधावरची साई नाही घातली ना तरी सुद्धा भाजीला जी रिचनेस असते ना ती छान येते. ते बघा टोमॅटो छान भाजलेत म्हणजे कसं ओळखायचं, तर हे बघा टोमॅटो आहे ना आपोआप त्याची साल सोडायला सुरुवात झालेली आहे. तर ही टोमॅटोची साल आहे ना ही अशी काढून घ्यायची. तर बघा टोमॅटो आहे ना स्वतःची साल सोडायला सुरुवात केली ना की समजून जायचं की टोमॅटो छान असे शिजलेले आहेत. तर जितकी निघल तितकीच काढा, जास्त नाही काढत बसला तरी हरकत नाहीये. तर या जेवढी जेवढी निघतीये ना तेवढी तेवढी मी काढून घेते. तर हे परत चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हा मसाला आहे ना आपला भाजलेला आहे चांगला, तर थंड करून घेते. ते बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि यामध्ये ना आपल्याला अगदी थोडासा तुकडा हा पनीरचा घालायचा आहे. त्याच्यामुळे ना ही भाजी मस्त अशी क्रीमी तयार होते. आता यामध्ये पाणी न घालताय ना याची बारीकसर अशी पेस्ट करून घेऊया. ते बघा पाण्याचा अंशही न घालताय ना मसाला किती बारीकसर असा वाटला गेलाय आणि मसाल्याला रंग सुद्धा खूप भारी आलेला आहे. आता त्याच कढईमध्ये ना 2 चमचे तेल घालून घेणार आहे.
त्यामध्ये टाकायचं हे बटर. आता यामध्ये ना 1 चमचा जिरं घालून घेते. जिरं सुद्धा ना छान असं भाजून घ्यायचं, फुलवून घ्यायचं, नाहीतर मग आहे ना भाजीमध्ये जिऱ्याचा सुगंध अजिबात येत नाही. आता यामध्ये जो आपण मसाला केला होता तो घालून घ्यायचा सगळा. आणि बघा पाणी न घातल्यामुळे काय झालं ना, मसाला अगदी जास्त बघा तेलामध्ये घातल्यानंतर आहे ना उडत नाही आणि यातनं आहे ना तेल सेपरेट होईपर्यंत हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा मसाला आहे ना बारीक लो गॅसवर सुद्धा आहे ना परतून घेऊ शकता. अगदी हाय फ्लेमवर हा मसाला परतून घेऊ नका, नाहीतर मग काय होणार, गॅस आपला खराब होऊ शकतो. तर बघा ग्रेव्हीत नाही ना हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये ना आपल्याला घालायचे सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये अर्धा चमचा आहे ना हळद घालून घेते, 1 चमचा धन्याची पूड आणि इथे घालायचे लाल तिखट. तर हे 2 चमचे मी लाल तिखट घेतलेले. हा मसाला आहे ना चांगला भाजून घेऊया. तर इथे ना कुठलाही गरम मसाला अजिबात वापरायची गरज नाहीये, कारण सुरुवातीला जे आपण मसाले वापरले ना त्याच्यामुळेच आहे ना या भाजीला सुगंध खूप भारी येतो. आणि बघू शकताय कलर काय भारी आलाय ग्रेव्हीला, अगदी लालबुंद ही ग्रेव्ही दिसतीये. आता या मसाल्यामध्येच आहे ना हा फ्रेश ताजा मटार तो घालून घेते, कारण ताजा मटार आहे ना तो आपल्याला चांगला शिजवून सुद्धा घ्यायचा आहे, म्हणून आताच मसाल्यामध्ये घालून घेते. पण पनीर मात्र आपल्याला आहे ना यामध्ये घालायचं नाही, पनीर थोडंसं उशिरा घालायचं आहे आपल्याला. हा मटार आहे ना तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घालून घेते आणि हे परत एकदा ना चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मीठ आपण सुरुवातीपासून कुठेही वापरलं नव्हतं, मिक्स करून घ्यायचं, कारण वाटाणा जो मटार घातलाय आपण त्याला सुद्धा मीठ लागलं पाहिजे, म्हणून आत्ताच मीठ घालून घेतलंय मी. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि हा मटर चांगला शिजवून घेऊया. तर आता आपण चेक करूया. तर बघा मटर छान असा शिजलाय आणि तवंग सुद्धा आहे ना खूप भारी आलेला आहे याला. एक मटर आहे ना तो चेक करून बघते मी व्यवस्थित शिजलाय का. आणि ताजा मटार होता त्याच्यामुळे ताजा मटार शिजायला वेळ लागत नाही. तर मटर तर छान असा शिजलाय. आता यामध्ये ना आपल्याला पनीर घालून घ्यायचे, पनीरचे तुकडे.
आणि बघा, बाहेरून शक्यतो पनीर आणल्यानंतर आहे ना किंवा पॅकेटमधलं पनीर असेल ना तर थोडंसं आहे ना पाण्यामध्ये आहे ना घालून ठेवलं ना तर त्याचा जो सुगंध असतो, तो जरा आंबटसर वास असतो ना तो निघून जातो. कारण पनीर बाहेर फ्रीजमध्ये ठेवतात आणि आपण घरी आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवतो आणि करायच्या वेळेला बाहेर काढतो. मग त्यावेळेस आहे ना तुम्ही थोडंसं बघा पनीर पाण्यामध्ये घालून ठेवलं ना तर त्याचा जो आंबटसर वास कमी होतो. आता पनीर घातल्यानंतर आहे ना अगदी 2 ते 3 सेकंद आपल्याला ही भाजी शिजवायची, अगदी जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर काय होतं ना पनीर जे आहे ना ते थोडंसं चिवी होऊन जातं. आता आहे ना भाजी चेक करूया. तर बघा कलर काय भारी आलाय या भाजीला आणि सुगंध जर म्हणाल ना खूप भारी सुटलाय. आता या भाजीमध्ये ना आपल्याला घालायची अगदी थोडीशी ही कसुरी मेथी, हातावर आहे ना अशी क्रश करून घालायची, त्याच्यामुळे ना त्याची चव खूप भारी लागते. अगदी थोडीशी घातली आहे मी. आणि अगदी थोडासा आहे ना हा गरम मसाला अगदी थोडासा घातलाय. तर हे चांगलं मिक्स करूया व्यवस्थित. खरं ढाब्यावर केलेलं आहे ना मटर पनीर मसाला त्याच्यापेक्षा ना घरातला खूप भारी लागतो. आणि वरतून आहे ना कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. आणि आपली ही मटर बटर पनीर मसाला ग्रेव्ही तयार आहे. तर आता बऱ्याचदा बघा आपण टोमॅटो घातल्यानंतर आहे ना ग्रेव्ही हलकीशी आहे ना आंबटसर लागते. तर त्यासाठी ना एक ट्विस्ट सांगणार आहे. तर अगदी थोडीशी ना यामध्ये साखर घालून घ्यायची, अगदी थोडीशी म्हणजे 1 चमचा. आणि वरतून आहे ना घालणार आहे मी यामध्ये थोडंसं बटर. आणि आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही भाजी आहे ना तुम्हाला नक्की कशी वाटली आणि थोडीशी जरी ही भाजी आवडली ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि आहे ना तर ही भाजी मी सर्व करून घेते आणि सोबत आहे ना याच्यासोबत खाण्यासाठी ना नान सुद्धा बनवणार आहे, पण ते नानचा जो व्हिडिओ आहे ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यासाठी ना तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण आपण नान आणि मटर पनीर घरामध्ये अगदी हॉटेलसारखा बेत बनवतोय. कारण ज्या लोकांना बघा हॉटेलमध्ये जायला जमत नसेल तर अगदी थोडक्याच सामानामध्ये ना हॉटेलसारखा आनंद तुम्ही घरामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर आता हे सर्व करून घेते.
ते बघा ही तर मस्त अशी मटर बटर पनीर मसाला रेसिपी सर्व केलेली आहे आणि अफलातून दिसतीये. याच्यासोबत आहे ना बटर नान, नाहीतर मग आहे ना साधा फुलका अफलातून लागतो. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा.